मित्र हो, नमस्कार, जय भीम. ज्या ज्या महामानवांनी मानवजातीला सत्य सांगण्याचा प्रयत्न केलाय त्या सर्व महामानवांच्या विचाराला व कृतीला त्रिवार अभिवादन. या देशातल्या प्रत्येक मानवाच्या हृदयात स्वाभिमान जागवणारे राजे म्हणजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना मनःपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणल्याप्रमाणे आपल्या शालेय अभ्यासक्रमामध्ये शिवाजी महाराजांबद्दल एक अफजल खानचा वध, दुसरा शाहिस्ते खानचे बोटे आणि तिसरं महाराजांची आग्र्यातून सुटका आणि चौथा म्हणजे राज्याभिषेक या घटनांना सोडून महाराजांचे अनेक कार्य सर्वसामान्य माणसासाठी म्हणजे स्वराज्यासाठी व महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी केलेले हे काम खूप मोठे आहेत.
आपल्या रयतेचं हृदय सिंहासन आणि त्याच हृदय सिंहासनाच्या साक्षीनं या मुघलांपेक्षाही बलाढ्य साम्राज्य आपल्याला उभं करायचंय. पण ते साम्राज्य कोणा राजाचं, कोणा बादशाचं नसेल, ते असेल आपल्या गोरगरीब रयतेचं, आपलं स्वराज्य.
मित्र, शिवाजी महाराजांचा संघर्ष फक्त मुस्लिम राजवटीसोबतच नव्हते, तर सरंजामशाही, वतनदार आणि ब्राह्मणशाही यांच्या विरोधात पण होता. आता एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो, ब्राह्मणवाद हा फक्त ब्राह्मण समाजामध्येच असतो असे नाही, तर बहुजनामध्ये सुद्धा असतो. कारण शिवाजी महाराज स्वराज्य स्थापनेच्या वेळेस बहुजनातले अनेक प्रस्थापित लोक स्वराज्याच्या आड यायचे, म्हणून बहुजनात सुद्धा ब्राह्मणवाद असतोच. chatrapati Shivaji Maharaj कुठल्याही जाती धर्मापुरते त्यांचे कार्य नव्हते, म्हणून 18 पगड जाती धर्माचे लोक त्यांच्या सोबत असायचे. हिरोजी फर्जंद हे छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार होते. शिवरायांची आग्र्याहून सुटका झाली तेव्हा हिरोजी फर्जंद महाराजांच्या जागी झोपले होते. शिवा काशीद हे शिवाजी महाराजांच्या सैन्यात न्हावी होते. त्यांनी शिवाजी महाराजांवर आणि पर्यायाने स्वराज्यावर आलेल्या संकटाचे निवारण करतेवेळी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. म्हणून शिवाजी राजे सिद्दी जोहरने पन्हाळगडाला दिलेल्या वेढ्यातून सुखरूप निघाले व विशाळगडावर पोहोचले.
स्वराज्याचा आधारस्तंभ असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या हेर खात्याचा प्रमुख बहिर्जी नाईक याला सर्व गुप्त माहिती व बातम्या त्यांचे विश्वासू महार साथीदार पुरवत असत. घोडदळातील सेनापती सहाय्यक सिद्धी हिलाल, शिवाजी महाराजांचे अंगरक्षक सिद्धी इब्राहिम, स्वराज्याचा पहिला सरनोबत नूर खान बेग, महाराजांचा वकील काजी हैदर अशा अनेक प्रकारचे मुस्लिम धर्मातील लोक शिवाजी महाराजांसोबत काम करत होते. तानाजी मालुसरे हे स्वराज्याचे लष्करी सेनापती होते. त्यांनी सिंहगड किल्ल्याची महाकाय लढाई लढली होती. त्या कोळी समाजामधून येत होते. अशा प्रकारे स्वराज्याच्या स्थापनेसाठी 18 पगड जाती धर्मातून अनेक लोकांनी स्वराज्यासाठी लढले.
तेच बोलतील आता. येसाजी, हा गलका कशा पायी?
राजे, आपण चूक केली. तो औरंगजेब उत्तरेत राजरोस आपली मंदिरे फोडतोय. आपण बोटचेपी भूमिका घेतली. आपण त्यांचा धर्मग्रंथ सन्मानाने परत पाठवला.
कारण आमचं शत्रुत्व औरंगजेबाशी आहे, मुघलांशी आहे, त्यांच्या धर्माशी नाही. शास्त्री बुवा, स्वधर्माविषयी प्रेम म्हणजे परधर्माचा द्वेष नव्हे. जर तसं झालं तर ज्ञानोबा माऊलींच्या "जो जे वांछील तो ते लाहो" या उक्तीला काय अर्थ उरेल?
पण राजे, अशाने हिंदुत्वाचीच गळचेपी होत असेल तर?
तर भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, हाणू काठी, हाणू काठी. हा तुकोबारायांचा विचार सुद्धा आम्ही विसरलेलो नाही.
आज शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने महाराजाचे विचार आणि कार्य समजून घेतले पाहिजे आणि इतिहासापासून काय शिकायचे हे पण आपण समजून घेतले पाहिजे. महाराज आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये मादक द्रव्याला कधीच हात लावले नाहीत आणि नेहमी महिलांचं सन्मान करत आलेले आहेत. महाराजांनी नेमलेले रांजणगावचे पाटील सत्तेच्या मस्तीमध्ये कुणब्याच्या मुलीवर हात टाकला. ती मुलगी आयुष्य बर्बाद झाले म्हणून त्या मुलीनं आत्महत्या केली. सगळ्या गावाला माहीत होतं, पण कोणीही तक्रार केलं नाही. पण महाराजांना ती घटना कळाली. ते त्या पाटलांच्या मुसक्या बांधून आणल्या जनावरासारखं आणि हातपाय तोडण्याची शिक्षा दिली. कर्नाटकामधील बेलवाडीच्या किल्लेदार सावित्रीबाई देसाई या शिवाजी महाराजांच्या विरुद्ध लढल्या. त्यावेळी सावित्रीबाईच्या अवमान करणाऱ्या स्वतःच्या सरदारांना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे डोळे काढण्याची शिक्षा दिली. सावित्रीबाई देसाई यांचा सन्मान केला. त्यांच्या लहान बाळाला स्वतःच्या मांडीवर बसून दूध पाजल्याचे शिल्प आज देखील यादव वाडला पाहायला मिळते. राजकीय संघर्षात महिलांचा अनादर होणार नाही याची दक्षता छत्रपती शिवाजी महाराजांनी घेत होते. कल्याणचा सुभेदाराच्या सुनेला पकडून आणली आणि महाराजांसमोर उभे केले, तेव्हा सुंदर मुस्लिम तरुणीला पाहून छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर राहिलो असतो. असे वदले छत्रपती शिवाजी महाराज, असे मधुकर जोशी यांनी आपले काव्य रचले. आमच्या देशासाठी लढणारे विनेश फोगाट यांसारखे मुली संविधानिक पद्धतीने न्याय मागितल्यावर त्यांना तेथून ओढीत नेले. खरंच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे प्रतिनिधी असले असते तर चित्र वेगळेच राहिले असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना जमीन कसायला देताना बी बियाणं द्यायचे, आऊत फाट्यास मदत दिली आणि नव्यानं शेती करण्यासाठी महसूल देखील कमी ठेवलेला होता. कर वसुलीच्या रचनेत देखील बदल केल्याचे उल्लेख इतिहासात आढळतात. शेतीवर संकट आलं, दुष्काळाची स्थिती निर्माण झाल्यास त्या त्या वर्षामध्ये शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या शेतात जर पिकलं नसेल तर देणार कुठून या भावनेतून शेतसारा माफ केला, शेतकऱ्यांना उभं राहण्यास मदत केली. शिवाजी महाराज ज्या ठिकाणी मुक्कामी असते वेळेस शेतकऱ्यांच्या भाजीपाला घेते वेळेस आपल्या सैनिकांना सांगायचे, स्वतःच्या खजिनेतला पैसे देऊनच भाजीपाला विकत घ्यावा. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राजेश्वर धुडुकनळे सरांकडून महाराजांबद्दलचे विचार आपण ऐकूया.
शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, असा गौरव जगद्गुरू संत तुकारामांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला आहे. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनपूर्वक सदिच्छा देतो आणि शिवाजी महाराजांच्या चरित्राला अनुसरून काही ठळक मुद्दे मी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतो.
शिवचरित्र वाचणारा माणूस जगाच्या पाठीवर कुणाचाही गुलाम राहू शकत नाही, इतकी प्रचंड ऊर्जा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये आहे. म्हणूनच जगातील अनेक लोकांनी शिवचरित्रातून प्रेरणा घेऊन आपलं कार्य यशस्वी केलेलं आहे. आपण पाहतो की महात्मा ज्योतिराव फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर 1000 ओळींचा दीर्घ असा पोवाडा लिहिला. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी रायगडावर जाऊन त्यांनी शोधून काढली. त्यानंतर 1880 साली त्यांनी पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुरू केली. ही जयंतीनंतर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईमध्ये लालबाग आणि परळ भागामध्ये सुरू करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे 1880 साली प्रथम शिवशाहीर महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये पुण्यात सुरू केली. महात्मा ज्योतिराव फुले शिवाजी महाराजांचा गौरव करताना आपल्या पोवाड्यातून असं म्हणतात, अतिमहारथी क्षत्रियांचा बाळ, यवनाचा काळ त्रेतायुगी, स्वभावे तो शूर रणी भिडणार, लढे अनिवार देशासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा देशासाठी होता, राष्ट्रासाठी होता, असा स्पष्ट उल्लेख शिवशाहीर महात्मा ज्योतिराव फुले हे आपल्या पोवाड्यातून करतात. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची निर्मिती कशी झाली या सर्व गोष्टी आपल्याला माहीत आहेतच. या ठिकाणी मी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीमध्ये यश का आलं, तर याचं एक प्रमुख कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी प्रचंड आत्मविश्वास होता आणि त्याचबरोबर उच्च कोटीची नीतिमत्ता होती. म्हणजे याचा अर्थ प्रचंड आत्मविश्वास आणि उच्च कोटीची नीतिमत्ता या दोन गुणांचा सुंदर असा मेळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वामध्ये होता. आपण समाजामध्ये पाहतो की काही माणसामध्ये प्रचंड आत्मविश्वास असतो पण नीतिमत्तेचा अभाव असतो, तर दुसऱ्या बाजूला काही माणसं अतिशय नीतिमान असतात परंतु त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव असतो. या गोष्टीला छत्रपती शिवाजी महाराज अपवाद आहेत. त्यांच्या अंगी हे दोन्ही गुण आहेत, त्यामुळं त्यांना स्वराज्य निर्मितीमध्ये यश मिळालेलं आहे. 18 पगड जातीतल्या मावळ्यांना सोबत घेऊन सर्व जाती धर्माचा विचार करून शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य निर्माण केलं. हे स्वराज्य निर्माण केल्यानंतर शेतकरी, कष्टकरी या घटकाला स्वराज्यामध्ये चांगले दिवस आले. त्यामुळंच आजही आपण शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये जगभर साजरी करतो. शिवाजी महाराजांच्या एकूण जीवनकार्यावर आधारित कवी परमानंदानं शिवभारत नावाचा एक महत्त्वाचा ग्रंथ संस्कृत भाषेमधून लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये अनेक शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू कवी परमानंदानं सांगितलेले आहेत. याच शिवभारताचं मराठी भाषांतर जे आहे ते आपल्या देशातील प्रसिद्ध प्राच्यविद्या पंडित डॉक्टर आ. ह. साळुंखे यांनी मराठीमध्ये केलेलं आहे. शिवराय शिक्षण आणि संस्कार या नावानं हे भाषांतर आज पुस्तक रूपानं आपल्याला वाचायला मिळतं. या पुस्तकाच्या अगदी शेवटच्या भागामध्ये डॉक्टर आ. ह. साळुंखे यांनी कवी परमानंदानं सांगितलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या गुणाचा उल्लेख केलेला आहे. कवी परमानंद हा छत्रपती शिवाजी महाराजांना अनल्पधी असा म्हणतो. म्हणजे अनल्पधी म्हणजे अत्यंत अमर्याद बुद्धिमत्ता असलेला महामानव असं कवी परमानंदाला सुचवायचं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी अमर्याद बुद्धिचातुर्य होतं, बौद्धिक सामर्थ्य होतं, याचा उल्लेख कवी परमानंद करतो. आता शिवाजी महाराजांनी ज्या काही लढाया जिंकल्या, त्यांना जे काही यश प्राप्त झालं, या पाठीमागे त्यांच्या ठिकाणी असलेली ही अमर्याद बुद्धिमत्ता आहे. म्हणजे अफजल खानाचा वध असो किंवा इतर अनेक महत्त्वाच्या इतिहासातल्या घटना घडामोडी असतील, प्रसंग असतील, या सर्वांच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचं बुद्धिचातुर्य दडलेलं आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. शिवाजी महाराजांचा गौरव करताना जगातल्या अनेक महामानवांनी अत्यंत महत्त्वाची अशी विधानं केलेली आहेत. प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावापुढे 33 कोटी देवांची फलटण बाद होते. कर्मवीर भाऊराव पाटील असं म्हणतात की मी गरज पडली तर बापाचं नाव बदलेन, परंतु माझ्या महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मी बदलणार नाही. अशा प्रकारची निष्ठा शिवाजी महाराजांच्या विचार कार्यावर लोकांची असलेली आपल्याला दिसून येते. म्हणून प्रत्येक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे एक ऊर्जा केंद्र बनून आपल्यासमोर वावरताना दिसतं आहे. या शिवाजी महाराज चरित्रातून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत.
त्या आपण जरूर घेतल्या पाहिजेत. खरं तर शिवाजी महाराज हा डोक्यात घालण्याचा विषय आहे, तो डोक्यावर घेऊन मिरवण्याचा विषय अजिबात नाही आहे. जो माणूस शिवचरित्र वाचतो, समजून घेतो, त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहत नाही असं मला या निमित्तानं वाटतं. शिवाजी महाराजांनी अनेक गडकिल्ले बांधले, आरमाराची उभारणी केली आणि स्वराज्य मजबूत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांना 7 भाषांचं ज्ञान होतं. शहाजीराजे यांनी त्यांचं बंगळूर येथे शिक्षण घडवून आणलेलं होतं. म्हणजे खरं तर आज बेंगलोर किंवा बंगळूर या नावानं आपण जे शहर ओळखतो त्या शहराची उभारणी ही शहाजीराजे भोसले यांनी केलेली होती. याच शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं सुरुवातीच्या काळातलं शिक्षण झालेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांना 7 भाषा अवगत होत्या. म्हणून शिवाजी महाराज हे बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाचा गौरव करताना मराठीमध्ये योगीराज माने नावाचे एक महत्त्वाचे कवी आहेत. ते आपल्या कवितेमध्ये शिवाजी महाराजांचा गौरव करताना अतिशय महत्त्वाचे असे उद्गार काढतात. ते असं म्हणतात, शहाजींचा पुत्र जिजाऊचा बाळ, दुर्जनांचा काळ छत्रपती. शहाजींचा पुत्र जिजाऊचा बाळ, दुर्जनांचा काळ छत्रपती, फक्त आठवणीने उजळते मन, चैतन्याचे धन छत्रपती. एकतेची शाळा, समतेचा श्वास, सुराज्याचा ध्यास छत्रपती. आभाळाची उंची, समुद्राचा तळ, संघर्षाचे फळ छत्रपती. तळपता सूर्य तुफानाची हवा, तळपता सूर्य तुफानाची हवा, प्रकाशाचा दिवा छत्रपती. रयतेचा वाली, मावळ्यांचा प्राण, देशाचा सन्मान छत्रपती. पराक्रमी वीर, स्वाभिमानी बाणा, जगताचा राणा छत्रपती. अतिशय मोजक्या ओळीमधून योगीराज माने नावाचे जे महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी आहेत त्यांनी शिवाजी महाराजांचा गौरव केलेला आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर अनेक मुद्दे मांडण्यासारखे आहेत. मला कमी वेळेमध्ये या ठिकाणी हा विषय अगदी थोडक्यात मांडायचा होता. तर या ठिकाणी परत एकदा सर्वांना शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Chatrapati Shivaji Maharaj जो भगवा स्वीकारला होता तो भगवा म्हणजे त्यागाचं प्रतीक असलेला तथागत भगवान बुद्धाचा भगवा होता. म्हणून महाराजांचे मार्गदर्शक राष्ट्रसंत तुकाराम महाराज म्हणतात, तोडावा अवघा चेष्टांशी नाता, तोडावा अवघा चेष्टांशी नाता, शुद्धतेचे शुद्ध बुद्ध व्हावे. आज महाराजांच्या विचारांना अभिवादन करायचंच, पण फक्त अभिवादन करण्यापुरतं मर्यादित ठेवायचं नाही. त्यांचे विचार आणि कार्य आचरणात आणून जगायचे आहेत.
अशा भव्य इमारती आपल्या स्वराज्यात का नाहीयेत?
शंभूराजे, गोरगरीब रयतेच्या पाठी सोलवटून मिळवलेल्या या अशा ऐश्वर्यात राहण्यापेक्षा त्या रयतेच्या दुवा घेऊन त्यांच्या काळजात राहणं हे स्वराज्याचं मर्म आहे. या अशा भव्य दगडी इमारतींपेक्षा माणसांची मनं आणि मनगट बांधणं जास्त महत्वाचं.
जी आबासाहेब.
अशा या मानवतावादी विचाराचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारास आणि कार्यास माझा मानाचा मुजरा. धन्यवाद मित्रो.